नमस्कार मित्रांनो, पारू 3 ऑगस्ट भागामध्ये अहिल्या आदित्यच्या रूममध्ये जाते. तिला आदित्य दिसतं आणि तो म्हणतो, आई खूप भूक लागली आहे, पण प्लीज तू काहीतरी कर ना, सावित्री आत्याच्या हातचं नको. आई आज खूप काम झालं, डोकं दुखायला लागलं, मालिश करून दे ना. आता अहिल्याला एक एक आठवतं आणि तिला सगळीकडे आदित्य दिसायला लागतो. आता तो सारखा आवाज देतो, आई आई आई, आणि अहिल्या मोठ्याने ओरडते, आदित्य, आणि खाली बसते. श्रीकांत, मोहन आणि दामिनी पळत येतात. श्रीकांत म्हणतो, अहिल्या काय झालं? अहिल्या म्हणते, श्रीकांत हे बघ ना आदित्य, इथे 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 सगळीकडे आदित्य आहे. दामिनी म्हणते, अय्या वहिनीला वेड लागलं वाटतं, आता वहिनी पण हॉस्पिटलमध्ये. थांबा मी वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये फोन करते. ती जायला लागते पण मोहन तिला खसकन ओढतो आणि म्हणतो, दामिनी. अहिल्या म्हणते, आदित्य तुला भूक लागली का? आता श्रीकांत मोठ्याने ओरडतो, अहिल्या. ती बघायला लागते. तो म्हणतो, अगं आपला आदित्य नाही इथे. ती म्हणते, श्रीकांत आदित्यला काही नाही होणार ना रे, तो बरा होईल ना, सांग ना रे श्रीकांत. त्याला काय बोलावं तेच कळत नाही. अहिल्या म्हणते, श्रीकांत त्याला बरं व्हावंच लागेल, थांब मी देवापुढे दिवा लावून येते. दिशा फोन करते आणि म्हणते, वेळ झालेली आहे, तुम्ही तयार आहात ना? तो गुंड म्हणतो, हो हो तुम्ही अजिबात काळजी करू नका. दिशा म्हणते, काही करून हे काम आजच्या आज झालं पाहिजे हा, मला ह्यामध्ये कुठलीही चूक नको. आजची नाईट आदित्य किर्लोस्करांच्या लाईफमधली लास्ट नाईट असेल. फोन ठेवून म्हणते, सासू मॉम तुमचा लाडका आदित्य गेलाच आता, त्याच्या अंतिम संस्काराच्या तयारीला लागा. ओ गॉड, आता मला वाईट कपडे शोधावे लागतील. आता अहिल्याबरोबर सगळे देवासमोर गोळा होतात. अहिल्या म्हणते, सावित्री दूध घेऊन ये. आता अहिल्या हात जोडून म्हणते, देवा माझ्या मुलाचे प्राण माझ्या ओटीत घाल, मी काय करू, मला मार्ग दाखव, मी काही करेल, मला आशेचा एक किरण तरी दाखव. अहिल्या दूध घालायला लागते आणि तेवढ्यात पारूचा आवाज येतो, दिवी आई, दिवी आई. दामिनी म्हणते, वहिनी मी बघते. पारू इकडे तिकडे पळत म्हणते, दिवी आई कुठे आहेत? दामिनी तिला शूक करत म्हणते, ए मूर्ख, तुला काळवेळ काही नाही आहे का? इथे घरात काय चालू आहे आणि तुझं काय चालू आहे, जरा भान ठेवा सगळ्याचं. श्रीकांतला दामिनीचा खूप राग येतो. तो म्हणतो, दामिनी, आणि बाहेर जातो. पारू म्हणते, दामिनी मॅडम मला दिव्याईला भेटणं लय महत्त्वाचं आहे. दामिनी म्हणते, कशाला? पारू म्हणते, मला त्यांना एका व्रताबद्दल सांगायचं आहे, ते जर व्रत दिव्याईने केलं ना तरच आदित्य सर बरे होतील. दामिनी म्हणते, वहिनी आधीच ते आदित्यसाठी देवपूजा करतायत, तू शहाणपणा शिकवायची गरज नाही, तू निघायचं आता, चल निघ. तेवढ्यात श्रीकांत येतो आणि म्हणतो, पारू अहिल्या देवघरात आहे. दामिनी म्हणते, दादासाहेब. तो रागाने म्हणतो, काय आहे?
आता पारू ओरडते दिव्याई आणि पळतच जाते. तिच्या मागे श्रीकांत आणि दामिनी पण जातात. पारू म्हणते, दिव्याई, आदित्य सरांना वाचवायचा एक मार्ग आहे. अहिल्या म्हणते, काय मार्ग आहे? ती म्हणते, मला एक दिव्य पुरुष भेटला होता, अगदी देवासारखा वाटत होता तो. त्यांनी तुम्हाला भिक्षाव्रत करायला सांगितलं. भिक्षाव्रत म्हणजे संन्यासासारखं 4-5 दारात जायचं आणि त्यांच्याकडं काहीतरी खायला मागायचं आणि भिक्षा म्हणून मिळालेलं अन्न देवाला दाखवायचं आणि नंतर त्याचा प्रसाद आदित्य सरांना खायला द्यायचा. दिव्याई, असं केलं ना आदित्य सरांचे प्राण वाचतील. आता अहिल्या पटकन दिवीकडे बघते. दामिनी म्हणते, ए मूर्ख, तू कुठे जाशील, काही ऐकशील आणि आम्हाला येऊन सांगशील? चुटकी वाजवत म्हणते, तू ना, तू निघा इथून, मला वहिनीच्या पूजेमध्ये अजिबात डिस्टर्ब नको आहे. पारू म्हणते, दिव्याई, तुम्हाला हे करावंच लागल. दामिनी हात पकडून तिला घेऊन जात असते. ती म्हणते, दिव्याई ऐका ना दिव्याई. श्रीकांत म्हणतो, दामिनी. पण दामिनी काही ऐकत नाही, ओढत घेऊन जाते. पण पारू पण ओरडत असते, दिव्याई तुम्हाला हे व्रत करावंच लागेल. दामिनी जाते आणि तिला ढकलून देते आणि म्हणते, मी जर वहिनीच्या जागेवर असते ना तुझ्या एक कानाखाली दिली असती आणि शिक्षा म्हणून ह्या घरातून तुला हकलून पण दिलं असतं. पण पारू काय बोलायची थांबत नाही. आता दामिनी तिला बाहेर काढते आणि दार लावून घेते. पण पारू तरी पण ओरडत असते. इकडे प्रीतूला सारखा आदित्य आठवतो, तो रडायला लागतो. आता प्रिया त्याला समजावते. समजावताना त्याचा हातात हात घेते. तेवढ्यात दिशा येते आणि बघत असते. पण म्हणते, आता आदित्यकडे बघते, नंतर ह्या दोघांकडे बघते. पळत जाऊन म्हणते, ओ my God प्रीत. आणि प्रियाचा हात काढते आणि म्हणते, what happen? ए प्रीत, तुला काय झालं? तो म्हणतो, काय नाही झालं. ती म्हणते, ऐक ना, मला आता घरून दामिनी आंटींचा फोन आला होता. त्या म्हणत होत्या सासूमामची तब्येत खूप बिघडली आहे. ते आता बरंच काही बोलते आणि म्हणते, प्रीतू मी थांबते ना, तू जा. हे बघ आदित्य, माझा पण कुणीतरी लागतो. प्रिया म्हणते, मी थांबते. प्रीतू म्हणतो, ठीक आहे प्रिया मॅडम तुम्ही थांबा. दिशा म्हणते, मी आहे ना, ह्या सर्वंटची काय गरज आहे? प्रिया तू जा घरी, म्हणजे निघच. प्रीतू म्हणतो, चला प्रिया मॅडम. ते दोघं निघून जातात. दिशाला खूप आनंद होतो. ती फोन करून म्हणते, पटापट या आणि काम उरकून जा, मी पण आता डिनरच्या निमित्ताने थोड्या वेळात सटकेल. All the best. इकडे आल्याला सारखं पारूचं बोलणं आठवतं. तेवढ्यात श्रीकांत येतो. ती ती श्रीकांत, पारूचा त्यांच्यावर विश्वास नसताना तिने आपल्याला असं येऊन सांगितलं नसतं. तो तुम्हाला पटतंय, पण दुसरं काही असतं तर आपण केलं पण असतं ना. पण हे भिक्षाव्रत करायचं म्हणजे त्यांना आपण दुसरा उपाय विचारू ना. अहिल्या किर्लोस्करांनी दारोदार जाऊन भिक्षा मागणं हे नाही पटत मला. ती स्माईल करून म्हणते, ही अहिल्या किर्लोस्कर राहिलीच कुठे? ही फक्त आता एक आई उरली आणि एक आई आपल्या मुलासाठी काहीही करू शकते. पारूच्या रूपाने देवाने मला मार्ग दाखवला असेल ना, तर मी आपल्या आदित्यासाठी हे व्रत नक्की करणार. दिशाचा माणूस फरशी पुसत ICUमध्ये जायला लागतो, पण नर्स म्हणते, तिकडे कुठे निघालास, इकडे जा. तेवढ्यात पारू पळत येते. नर्स म्हणते, तिकडे ICU आहे. पारू म्हणते, एकदा आदित्य सरांना भेटू द्या ना. ती म्हणते, नाही, आता उद्या या. इकडे दामिनी सावित्रीला म्हणते, खुर्ची ओढ, मला जेवायला वाढ. सावित्री म्हणते, कुणाच्या घशाखाली घास उतरत नाहीये. आता दामिनी तिच्यावर खूप ओरडते. सावित्री तिला वाढते. ती एक घास घेऊन म्हणते, वाव. इकडे पारू नर्सच्या गायवाय करत असते. तेवढ्यात दिशाचा माणूस आतमध्ये जातो. इंजेक्शन भरून आदित्यकडे जायला लागतो. नर्स पारूला म्हणते, जे आतमध्ये ते तुमचे कोण? पारू सांगायला लागते नवरा, पण तेवढ्यात थांबते. नंतर म्हणते, ते माझे. इकडे आता दिशाचा गुंड आदित्यपर्यंत पोहोचतो. आता पारू वाचवणार की नाही वाचवणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.